शिवजन्मभूमीत शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही पोहचलेला आहोत काही क्षणा शिवनेरी किल्ल्यावरती संघर्ष होता मनोज दारंगे पाटील जात आहेत आपण मनोज दारंगे पाटील ऑफिशियल पेजच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह दृश्य बघू शकता आज वळता येणार नाही गाडी आज वळता येणार नाही गाडी तुम्हाला काय लागेल रिव्हर्स दादा येऊ तर गाडी दोन मिनिट थांबू दे गाड्या द्यायचं काय करा सोबत अशी रिव्हर्स punya yeah. Arsen becap jadi peritaman saat